समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न किताब देऊन त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत नायब तहसीलदार महेश गायकवाड यांना दिलेल्या निवेदनातील माहिती अशी की, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून कायम उपेक्षित, वंचित, मोलमजुरी करणाऱ्या श्रमिकांचं जीवन मांडण्याचा, त्यांची व्यथा जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला. रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाऊन साता समुद्रापलीकडे शिवरायांची ख्याती पोहोचवण्याचं महत्तम कार्य अण्णाभाऊंनी केले. कामगार वर्गाची व्यथा मांडण्यासाठी त्यांनी रशियाचा दौरा केला. कामगारांची व्यथा भांडवलदारांच्या समोर पोटतिडकीनं मांडून ती सोडवण्यासाठी प्रयत्न केला. त्यांच्या कथा कादंबरीतून अनेक चित्रपट, लघुकथा तयार झाल्यात. त्यांचा फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. त्यांच्या या कार्याचा यथोचित गौरव करण्याहेतून त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देऊन गौरवण्यात यावे. या निवेदनावर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संतोषभाऊ दुबळे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान अध्यक्ष धनाजी शेठ दुबळे, चंद्रकांत फाळके, सुरेश दुबळे, निवृत्ती दुबळे, जगन्नाथ उबाळे, संजय भोसले, कुलदीप इंगळे, तातासाहेब भिसे, सुनील मिसाळ आदींच्या सह्या आहेत.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी. आज 3/9/2025 रोजी आज जगविख्यात साहित्य अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही बरेच वर्ष शासनाची पाठपुरावा करत आहोत. आजही आम्ही तहसीलदार मॅडमला आणि नायब तहसीलदारांना पत्रव्यवहार केला की अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा. का ज्या अण्णाभाऊ साठेने रशियात जाऊन मी छत्रपती शिवाजी महाराजा मातीतून आलो असे ठणकावून सांगणारे साहित्य अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नापासून वंचित ठेवलं जातं आहे. तसेच बरेच कादंबऱ्या आणि लोकनाट्य आणि फकीरासारखी कादंबरी लिहून त्या फकीरा कादंबरीचं 3 देशात PhD केली जाते, तरीही अण्णाभाऊ साठे यांना वंचित ठेवलं जाते. आमची तमाम मातंग समाजाच्या वतीने एक विनंती आहे की साहित्य अण्णाभाऊ साठे यांना लवकरात लवकर भारतरत्न मिळावा ही आमची सर्व समाजाच्या वतीने विनंती आहे. साहेब बोला जरा.
उपेक्षित सर्वसामान्य जनतेचं दुःख लेखणीद्वारे हे पुस्तकातून, कथांमधून, कादंबऱ्यामधून समाजाला न्याय देण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलं आणि सर्व समाजाला हे त्या ठिकाणी एक व्यासपीठावरती वस्तुस्थिती काय आहे हे समाजासमोर मांडण्याचं काम केलं. अशा नायकाला समाजातलं एक रत्न म्हणून, समाजरत्न जरी समाजाने म्हटलं तरी सुद्धा ह्या भारत देशानं त्यांना भारतरत्न असा पुरस्कार द्यावा एवढी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.